नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता मिळण्यासाठी जीआर शासनाकडून काढण्यात आलेला आहे. तर चला तर मग पाहूया किती दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हे पैसे मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षामध्ये निधी वितरित करण्याबाबतचा हा जीआर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या जी आरमध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांना हा हप्ता मिळणार आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात अशा महिला यामधून वगळण्यात आलेल्या आहे. कुटुंबातील एकाच महिलेला लाभ या योजनेमधून आता पुढील या योजनेमधून मिळणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जीआर आल्यानंतर दोन ते तीन दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होत असते. तर येत्या एक दोन दिवसामध्ये हा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. धन्यवाद.